देश पातळीवर आपण जागा लढतो यामध्ये सर्वाधिक जागा काँग्रेस लढतो आणि ज्या पद्धतीत आज राहुल गांधी यांनी देशातलं वातावरण बदल काही त्यांच्याकडे कदाचित प्रियांकाजींची ती क्लिप असेल की प्रियांकाजींचा कॉन्फिडन्स काय आज या बहीण भावांकडे संपूर्ण देश एक संघर्षाचं प्रतीक म्हणून बघत होतो आणि राहुल कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि नंतर मणिपूर पासून ते मुंबई पर्यंत आधी भारत जोडो यात्रा आणि त्यानंतर भारत न्याय यात्रा करा एक वातावरण बदललेले असताना गंभीरतेस म्हणालो की शादी मी तुझा तो आपलेच काय बाकी हमलो तो बाराय तो वेळ्या आम्ही आयोजित करायला याच्यापेक्षा काँग्रेसने करत सगळ्यांची भर सगळ्यांची करायला पाहिजे आणि काँग्रेसने सांगितलं पाहिजे की आम्ही तुम्हाला सांगतो कसं लढायचं सोडून द्या पण एका नेत्याने मला सांगितलं होतं पाच वर्षापूर्वी त्याने मला सांगितलं होतं की डॉक्टर साहेब कसंच करत दिल्लीला मी लोक आलायला आणि त्यांना मला खूप मोठ्या सांगत होत देशातलं वातावरण आणि काँग्रेसमध्ये आता म्हणलं तुझं काही بولناس کر पण रोज अनादर जेव्हा भुगेरीला असतो आणि त्याला समोर लक्ष दिसत तेव्हा त्याने ताकद इतरही नसते ते पाहायला आणि साडेचार पाच वर्षांपूर्वी जे मला सांगितलं ते आता मला कळते आजही मी आता सांगितलं आज आणि मध्ये असत आपण भसुरी विधानसभेचा विचार अगदी प्रगती वाढी वस्तीपर्यंत म्हणजे विदेशाचा फार मोठी जबाबदारी आहे तुम्ही सांगता कोणत्या स्कीम मध्ये कोणाच्या आशीर्वादाने बिल्डर को घुसला याच्यावर तुम्ही आंदोलन पहिले उभं केलं पाहिजे पुनर्विकासाच्या नावामध्ये तो बिल्डर शिकतो कोणाच्या आशीर्वादाने बिल्डर घुसतो हा जर तुम्ही बघितलं तरी या पद्धतीने या सगळ्याच काम इथे شکا پڑھتا ہا سکے پہ سندیش پہ ہا ستک پہ निवडणूक अमोलची एकट्याची नाही ही निवडणूक कुठल्या दोन पक्षांची नाही माता मानतो त्या प्रत्येकाची ही निवडणूक आहे आणि म्हणून हा संदेश तुमचा प्रत्येकाला हा संदेश शेवटच्या माणसापर्यंत पोचणं फार आणि हे काँग्रेसचा कार्यकर्ता प्रभावीपणे करू शकतो असा माझा विश्वास आहे आणि त्यामुळं खरे तर काँग्रेसने जाहीरनाम त्यामध्ये ते आत भरले आला हा तर जो आत बदलेगा ते आहे या गोष्टी तुमच्याकडं प्रत्येकापर्यंत पोहोचणं गरजेचं म्हणजे तीस लाख सरकारी नोकऱ्या भरणं हे जे काँग्रेसचं अभिवशन आहे जे इंडिया आघाडीचं अभिवाचन आहे तीस लाख सरकारी नोकऱ्या भरणं हे करणाऱ्या गोष्ट आहे सगळ्या माता भागिनीना वर्षाला एक लाख रुपये मिळणं ही सोपी गोष्ट नाही म्हणजे ते कुठेतरी मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये फक्त मोफत रेशन दिलं जातं एकीकडे सांगितलं जातं ते पाचवी व्यवस्था आहे आणि दुसरीकडे मात्र ऐशी कोटी लोकांना मोफत राशन दिल्याची जाहिरात केली जाते याचा अर्थ मोदी सरकार हे सातत्यानं सांगत की आम्ही एकीकडे सांगतो एक पाचवी दुसरीकडे सांगतो ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन म्हणजे प्रत्येक वेळी सांगतात की देशाची जी नव्वद टक्के संपत्ती आहे ती दहा टक्के लोकांच्या हातात निवडली आहे आणि बाकी लोकांना या तफावत मोदी सरकारच्या काळात तयार झाली ती आपल्याला सांगतात आणि हे जर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तुम्ही सांगा आम्ही या क्षेत्र मध्ये जास्त काम करतो आम्ही या मध्ये काम करतो त्या पद्धतीने मला असत काँग्रेसच्या पद्धतीने कार्य करतात लार्जर दोन धनात ठेवा आणि हा लाजर प्रत्येकाने बाबतीत नक्कीच कामगार <गणागाँ> मिळावा शहरी सुद्धा महत्वाची भूमिका असणार पण शहराच्या बाबतीत दुसरी विधानसभेच्या बाबतीत मला तुमच्या प्रत्येकाच्या मदतीची प्रत्येकाच्या ताकदीची गरज आहे आणि जर ही ताकद आपण एकत्रितपणे जगण्यावरची वेग आहे की केंद्रात सरकार मदत शंभर टक्के पद्धत तुम्ही देशाचा विचार केला तर तुम्हाला प्रत्येकाला खात्री पटेल केंद्रात सरकार शंभर टक्के बदलते शब्द सविस्तर बदल काय आता हे बदलत असताना बोलले सरकार अमोल कोल्हे कैद भाऊ बदलला आणि तुम्हाला जर चार दोन विचार की भाऊ असं झालं होतं त्या झाले जेव्हा त्याच्यातले अनेकांनी लोक बंद तुमच्या शब्द तर याच्यातले धनंजय भाऊ जा याच्यातल्या अनेक कार्यकर्त्यांनी असं सांगायचं हा ते दुर्गतवादी बोललेलं होते आम्ही समोर बसलो तर आम्ही टाळायला हा एक परत आणि दुसरा पर्याय आहे की जेव्हा चाऱ्या जणांना सांगितलं जाईल केंद्रातलं सरकार बदलत आहे त्यातून प्रत्येक जण सांगेल आम्ही दुसऱ्या टाळ्या वाजत होतो आम्ही खेळाडू आघाडीवर घडत होतो त्यामुळं सरकार बदलत आहे त्यामुळं फक्त साक्षीदार म्हणून टाळ्या वाजवण्यापेक्षा त्याचे शेलेदार एवढीच तुम्हाला प्रत्येकाला विनंती आहे आणि या परिवर्तनाचे शेरेदार होत असताना हा जो परिवर्तनाचा जो सोहळा आहे हा आपल्या पराक्रमाचा आपल्या शौर्याचा प्रत्येकाचा सोहळा असेल गुन्हाला आपण सगळे मोठ्या संख्येन आला त्याबद्दल मनापासून दशाचा आभार धन्यवाद जय श्रीराम धन्यवाद